ऑफिस सुटल्यावर तनू घरी निघून आली. पूर्वा आणि सीमा त्यांच्या रिलेटिव्हकडे जाणार होत्या. तनू घरात एकटीच होती. आल्या आल्या ती फ्रेश झाली आणि किचनमध्ये निघून आली. तिने तिच्यासाठी चहा बनवला आणि बेडरूमच्या गॅलरीत निघून आली. तिने डोळे मिटून घेतले तसं तिच्या नजरेसमोर आर्यनचा चेहरा आला. एवढे का चिडत असतील आर्यन? त्यांचं आणि समायरा मॅडमचं खरंच मग समायरा मॅडमनी सर्वेश सरांसोबत लग्न का केलं? सर्वेश सर आणि रीनाचं खरंच अफेअर असेल का? सर्वेश सर माझ्याशी एकदम व्यवस्थित वागायचे. समायरा मॅडम आणि सर्वेश सरांचं पटत नसेल का? एक ना अनेक प्रश्न तिला पडले होते. आर्यनचा राग काढायचा मला पहिले त्यांना समजून घ्यावं लागेल. त्यांना नक्की कसला त्रास होतोय ते कळवून घ्यायला हवे. त्याशिवाय उपाय करता येणार नाही. आज त्या समायरा का कोण आलेल्या त्यांनी खरंच असू शकतं आर्यन आहेतच इतके हँडसम की समोरची व्यक्ती पागळेल. पण हा राग घातक आहे कळत कसं नाही त्यांना? तनू विचार करत चहा संपवू लागली. रात्रीचे 9 वाजून गेले तरी आर्यन काम करत बसला होता. डोक्यात राग इतका भरला होता की बस. काही केल्या मन शांत होत नव्हतं. हे सगळं तुझ्यामुळे होतंय समायरा. सुरळीत चाललेल्या आयुष्याला सुरुंग लावलास तू. माझं आणि सर्वेश दोघांचं आयुष्य उद्ध्वस्त केलंस तू. पण मी सर्वेशला काही होऊ देणार नाही. त्याला नक्की बरं करेल आणि तुझ्या आयुष्यातून बाहेर फेकेन. आर्यन स्वतःशी म्हणाला. त्याने रोहितला कॉल करून केबिनमध्ये बोलावून घेतलं. आर्यन, काही काम होतं. रोहित, एक काम कर. सर्वेशची थोडी इन्फॉर्मेशन घे. म्हणजे त्यावर कुठले डॉक्टर उपचार करतायत त्याचे सगळे रिपोर्ट मिळव. मी या समायरावर एक टक्का विश्वास ठेवू शकत नाही. शुद्धीवर आल्यापासून तिने काड्या करायला सुरुवात केलीय. आर्यन म्हणाला. बरं, मी ती माहिती घेतो. आर्यन, तू अजूनही समायरामध्ये गुंतून आहेस? रोहितने सवाल केला. नाही रोहित, मला फक्त तनू आवडते. समायराच्या मागे यासाठी लागलोय कारण ती अजूनही माझ्या आयुष्यात ढवळाढवळ करतेय.
लवकरच ती ऑफिस जॉईन करेल. तिच्यावर व्यवस्थित लक्ष ठेव. का कुणास ठाऊक पण मला तिच्यावर संशय येतोय. ती परत आली की तनूला इथून हटवण्याचा प्रयत्न नक्की करणार. तिच्या सगळ्या काड्या माहिती आहेत मला. खरं आहे तुझं पण काळजी करू नकोस. सगळं नीट करू आपण. Thanks यार. आर्यन हलकी स्माईल करत म्हणाला. बरं तू घरी जाणार आहेस ना? फ्लॅटवर की मेहलमध्ये? कुठे जायची इच्छा नाहीये. तुमच्या लग्नाला 3 दिवस झालेत फक्त. आर्यन, तू तनूला वेळ दिला पाहिजे. तुम्ही एकमेकांच्या सहवासात आल्याशिवाय एकमेकांना समजून कसं घ्याल? त्यात तू सतत तिच्यावर चिडत असतो. तू शांतपणे बोललास तर ती तुझ्यासमोर मन मोकळं करणार नाही. गर्लफ्रेंड आणि बायको यात खूप फरक असतो आर्यन. रोहित समजावत म्हणाला. हं, बघतो. आर्यन चेअरवर रिलॅक्स होत म्हणाला. त्याने डोळे मिटून घेतले. इतक्यात त्याच्या मोबाईलची रिंग झाली. तनूचा मेसेज होता. लवकर घरी या, मी तुमची वाट पाहतेय. तनू, यायला उशीर होईल, तू झोपून घे. आर्यनने तिला रिप्लाय केला. आर्यन, तू आणि तनू 2 दिवस कुठेतरी जाऊन या ना. तेवढेच रिलॅक्स व्हाल. आजकाल फार चिडचिडा झालायस तू. कारण माहितीये मला. पण तरीही तुम्हाला ब्रेकची गरज आहे. नेक्स्ट वीक प्लॅन करतो. आर्यन किंचित स्माईल करत म्हणाला. गुड. मी उरलेलं काम आवरून घेतो. रोहितने त्याचा निरोप घेतला आणि बाहेर निघून गेला. आर्यन हातातील काम आवरत बसला. तनूने तिच्यासाठी ब्रेड आमलेट केलं आणि खाऊन ती गॅलरीत येऊन बसली. तिला खूप एकटं एकटं वाटत होतं. पाहायला गेलं तर आज तिचं असं कुणीच नव्हतं. आर्यन असून तिला समजून घेऊ शकत नव्हता. आईवडिलांचा तर प्रश्नच नव्हता. कुणाशी बोलायचं? कुणासमोर मन मोकळं करायचं? असा प्रश्न तिच्यासमोर असायचा. तीही तरुण होती, तिच्या पण इतर मुलींसारख्या इच्छा होत्या. पण आज तिच्या सगळ्याच इच्छांवर पाणी पडलं होतं. तिचं मन भरून आलं होतं. विचार करत ती बसल्या बसल्या जागी झोपी गेली. आर्यनला काम आवरून परत यायला 11:30 वाजून गेले. तो घरात आला तेव्हा घरात सामसूम होतं. तो त्याच्या बेडमध्ये आला. बेडवर त्याला तनू दिसली नाही तसं त्याला काळजी वाटली. त्याने बाथरूम चेक केलं तर ती आतही नव्हती.
त्याला गॅलरीत डोअर ओपन दिसलं तसं तो बाहेर आला. बाहेर गॅलरीत असणाऱ्या काउचवर तनू अंगाची मुळकुटी करून झोपली होती. तो एकटक तिच्याकडे पाहत होता. त्याने अलगद तिच्या डोक्यावरून हात फिरवला आणि तो आत निघून आला. बाथ घेऊन चेंज करून बाहेर निघून आला. त्याने तिला दोन्ही हातावर उचललं तसं तिला थोडी जाग आली. आर्यन, तुम्ही आलात? तिने झोपेतच विचारलं. तिच्या तोंडून आर्यन ऐकून त्याच्या चेहऱ्यावर स्माईल पसरली. हं, तू वाट पाहत होतीस ना म्हणून आलो. तो तिला घेऊन आत येऊ लागला. तिने त्याच्या गळ्यात हात गुंफले. त्याने नुकताच बाथ घेतल्यामुळे त्याच्या बॉडीचा फ्रेग्रन्स तिला धुंद करत होता. तिच्या चेहऱ्यावर हलकी स्माईल पसरली. हसायला काय झालं? असंच ना. बरं झालं तुम्ही आलात, नाहीतर मला एकटीला झोपावं लागलं असतं. ती अर्धे डोळे उघडत म्हणाली. त्या दोघी कुठं आहेत? तो तिला बेडवर ठेवत म्हणाला. त्यांच्या रिलेटिव्हकडे गेल्यात. ती म्हणाली. तिने डोळे उघडले आणि उठून बसली. तो तिच्या समोर बसला. बाथ घेतल्यामुळे तो खूप फ्रेश दिसत होता. राग गेला? तिने त्याच्याकडे पाहत विचारलं. हं. तो चेहरा फिरवत म्हणाला. माझ्याशी बोलायचं नाहीये का? ती त्याच्याजवळ सरकत म्हणाली. तिला त्याच्या मनातील त्रास जाणून घ्यायचा होता. तुझ्याशी बोलायचं नसतं तर, तुझा सहवास नको असता तर आलो असतो का मी? त्याने तिच्या कमरेवर हात घालून तिला मांडीवर बसवलं. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. त्याच्या डोळ्यात खूप त्रास दिसत होता. काहीतरी टोचतंय असं जाणवत होतं तिला. पैसा असला की माणूस सुखी असतो हा भ्रम हळूहळू मोडत होता. अशी का पाहतेस? काही विचारायचं आहे का तुला? फक्त माझ्याशी लग्न का केलंत हा प्रश्न सोडून. तुम्हाला कसला त्रास होतोय? का चिडला होतात आज इतके? किती त्रास करून घेताय स्वतःला? नका ना असं करू, निदान बोला तरी माझ्याशी. शेअर करा माझ्यासोबत. तनू म्हणाली. एवढं काही नाहीये तनू. तो शांतपणे म्हणाला. दाखवत नसला तरी मनातून मात्र अस्वस्थ होता तो. तिने अलगद त्याच्या छातीवर डोकं ठेवलं नि त्याला मिठी मारली. तो प्रेमाने तिच्या पाठीवरून हात फिरवू लागला. तुम्हाला एक सांगू? बोल ना. मी माझ्या नवऱ्याला कुणासोबतही शेअर करू शकत नाही बस एवढंच लक्षात ठेवा. ती त्याच्या छातीवर मान घुसळत म्हणाली.
हे माझ्या नजरेत पाहून बोल. तो तिचा चेहरा नजरेसमोर आणत म्हणाला. तुम्ही फक्त माझे आहात. तुम्हाला जाणून घ्यायचंय मला. तुम्हाला त्रास फील करायचाय. माझ्यावर विश्वास ठेवा प्लीज. ती त्याच्या गळ्यात हात गुंफत म्हणाली. तसं त्याने तिच्याकडे पाहून स्माईल केली. तुझ्यावर विश्वास ठेवावा वाटतो म्हणून तुला माझं बनवलं ना. तुझ्या मिठीत सामावून जायचं, सगळा त्रास विसरून जायचं म्हणून आलोय. आर्यन तिच्या गालावरून ओठ फिरवत म्हणाला. तिच्या सहवासात स्वतःला विसरत होता तो. आधीसारखा रूढपणा जाऊन त्याच्या स्पर्शात कोमलपणा आला होता. नाजूकपणे हँडल करत होता. सकाळी सकाळी मोबाईलच्या रिंगने, मोबाईलच्या आवाजाने त्याला जाग आली. ती शांतपणे त्याच्या मिठीत पहुडली होती. त्याने तिला अलगद दूर सारलं नि तो उठून बाजूला आला. हॅलो अलिशा बोल. आर्यन? दादू मॉमची तब्येत थोडी बिघडलीय. तुला घरी यायला जमेल का? डॉक्टरांना कॉल केलेला? त्याचा प्रश्न. हो डॉक्टर आलेत. आलोच मी. आर्यनने कॉल कट केला आणि फ्रेश व्हायला निघून गेला. इतक्यात तनूला जाग आली. तिने डोळे किलकिले करून पाहिल्यानंतर तिला आर्यन दिसला नाही. ती बेडवरून खाली उतरली. इतक्यात आर्यन बाथ घेऊन बाहेर आला. सॉरी ते मला जाग आली नाही. It's okay Sweety. बरं माझ्यासाठी कॉफी बनव. मॉमची तब्येत खराब झाली आहे तिकडे जायचंय. काय झालं मॉमना? तिने काळजीने विचारलं. माहीत नाही. तो शांतपणे म्हणाला. त्याने आवरायला घेतलं. तनू त्याच्यासाठी कॉफी बनवायला निघून गेली. सगळं आवरून झाल्यावर आर्यन पॅलेसवर निघून आला. तो आला तेच डायरेक्ट मॉमच्या रूममध्ये गेला. अलिशा मॉमसोबत बसून होती. समायरा बाजूला उभी होती. तब्येत कशी आहे? त्याने मॉमसमोर बसत विचारलं. जिचा तरुण मुलगा बेफिकीर होऊन वागत असेल ती आई कशी असणार? आर्यनची आजी आत येत म्हणाली. डॉक्टर काय म्हणाले अलिशा? आर्यनने आजीच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत विचारलं. बीपी वाढलाय, टेन्शन देऊ नका असं म्हणालेत. स्ट्रेस खूप घेतलाय तिने. अलिशा माहिती पुरवत म्हणाली. तुम्ही सगळ्यांनी बाहेर जा मला मॉमसोबत बोलायचं आहे. तो शांतपणे म्हणाला. आर्यन मॉमना आरामाची गरज आहे तू त्यांची काळजी करू नकोस. समायरा बाहेर जा सगळ्यांनी. आर्यन. आर्यन जरबेने म्हणाला. तसं सगळे नाईलाज होऊन बाहेर गेले. पहिल्यापेक्षा आता बरं वाटतंय का? हं.
तुला जर खरंच असं वाटतं की मी या घरात थांबावं तर पहिले हा लग्नाचा विषय इथेच थांबव. मला वीट आलाय या सगळ्याचा. माझ्याशी नॉर्मल वागणार असाल तर येईन मी घरी. पण लग्नाचं का नको? मला चांगल्या मुलीशी लग्न करायचं आहे मॉम. तू जे नमुने आणतेस ते नको आहेत मला. आणि तसंही मला लग्न करायचं असेल तर मी स्वतः मुलगी शोधेन. त्यामुळे यापुढील निर्णय तुमचा असेल. घरात सगळ्यांसोबत बोलून घे. आणि बाहेर जे वागतोस त्याचं काय? त्याच्याशी कुणाचाही संबंध नाही. तू माझ्या पर्सनल गोष्टीत पडू नकोस. सर्वेश पण लवकरच बरा होईल. मी नेक्स्ट मंथमध्ये सिंगापूरला जाणार आहे बरं. काळजी घे. आज रात्री येतो मी घरी. आर्यन म्हणाला. अलिशा, मी संध्याकाळी घरी येतोय. मला त्रास होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची. आर्यन म्हणाला आणि ऑफिसला जायला बाहेर पडला. तनू तिचं आवरून ऑफिसला निघून आली. आज दिवसभर भरपूर वर्कलोड होता. तिने तिच्या कामाला सुरुवात केली. आर्यन ऑफिसला आला तेव्हा तनू कामात मग्न होती. त्याने तुला बोलावून घेतलं. May I come in sir? Yes. Aryan मागे वळत म्हणाला. तिचा फ्रेश चेहरा पाहून त्यालाही बरं वाटलं. सर, भगवती टेक्सटाईल्सकडून तुम्हाला मेल आलाय. तो मी फॉरवर्ड केलाय. तुम्हाला वेळ असेल तेव्हा पाहून घ्या. हं, पाहतो मी. अजून काही अपडेट? सर, नवीन प्रोजेक्टविषयी दुपारनंतर एक मीटिंग आहे. ठीक आहे. बस जरा तू. अर्णव चेअरकडे निर्देश करत म्हणाला. हं. ती चेअरवर बसली. तो तिच्यासमोर येऊन बसला. तनू, उद्या येताना तुझी डॉक्युमेंट घेऊन ये. तुझा पासफोटो करायला टाकायचाय. पासफोटो कशासाठी? नेक्स्ट मंथ आपण हनीमूनला जातोय. आर्यन तिच्याकडे मिश्कीलपणे पाहत म्हणाला. काय? ती डोळे फाडून त्याच्याकडे पाहू लागली. हं, काय झालं? मी काही विचित्र बोललो का? आर्यन, नाही. म्हणजे ते. तिने आवंढा गिळत म्हणाली. अजून एक, तू आज लवकर घरी जा आणि तुझं सामान पॅक कर. आपण आपल्या घरी जातोय. काय? पण असं अचानक कसं काय? तुम्ही घरी सांगितलं नाही? मी घरी सांगणार आहे की तू मॉमची काळजी घ्यायला इकडे येतेस. आजपासून मला तिकडे थांबावं लागणार आहे आणि मी तुला माझ्यापासून दूर ठेवणार नाही.
अहो पण. सांगितलेलं ऐकायचं. मला तू माझ्यासोबत हवीयेस. तू घरी गेलीस की कळेल तुझी ओळख मी का लपवतोय. ओळख लपवली तरी तू फक्त माझी आहेस, लक्षात ठेव. त्याने तिच्या हाताला धरून मांडीवर बसवलं. अहो हे ऑफिस आहे, सोडा ना. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहू लागली. ऑफिस पण माझं आणि बायको पण माझी. त्यामुळे मी तिला जवळ घेऊ शकतो. तिकडे आलीस की बऱ्याच अशा गोष्टी घडतील ज्याने तू दुखावली जाशील. तनू मी असेनच पण तुला स्वतःला खूप स्ट्राँग बनावं लागेल. मी तुला कधीही अंतर देणार नाहीये ही गोष्ट डोक्यात फिट करून ठेव. आपलं मॅरेज सर्टिफिकेट पण आलंय. तुझं नाव बदलून गॅझेट करायला पण टाकणार आपण. जिथे फक्त तनू आर्यन देसाई हेच नाव असणार आहे. कुणी कितीही बोललं तरी माझे शब्द लक्षात ठेवायचे. हं चालेल अहो. बोल ना. एवढं काय आहे माझ्यात जे तुम्हाला माझ्याशीच लग्न करावं वाटलं? हा प्रश्न तुला पडतो यातच तुझी सादगी आहे तनू. आवडते मला तुझी सादगी. तुझा खरेपणा आणि तू जे अहो म्हणते ना ते तर सगळ्यात जास्त आवडतं. कुठल्याही मुलीला एका नजरेत ओळखण्याइतका एक्सपिरियन्स आहे आता मला पण तुझ्यानंतर कुणाला ओळखायचंही नाहीये. मला तुझ्याकडून प्रेमाव्यतिरिक्त काहीही नकोय. तो तिच्या नजरेत पाहत म्हणाला. ती त्याच्याकडे एकटक पाहत होती. तुम्ही सोबत असाल तर मी कितीही प्रॉब्लेम फेस करेल. पण तुमची साथ सोडणार नाही. अगदी काहीही झालं तरी. ही सगळी प्रॉपर्टी गेली तरी मी तुमच्या सोबत असेन. मला तुमची प्रॉपर्टी नाही तुम्ही हवे आहात. तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद हवा आहे. हसत राहा ना तुम्ही खूप छान वाटता. तुम्ही रागावलात की भीती वाटते मला. तनू त्याला समजावत म्हणाली. इतकी घाबरते? जमदग्नीचा अवतार घेता तुम्ही. मनाला येईल ते बोलता मग घाबरणारच ना? बरं मी शांत राहायचं ट्राय करेल. अजून काय काय करू? अजून अजून बस इतकंच. ती स्माईल करत म्हणाली. पण मला बरंच काही करायचंय. तो तिच्याकडे मिश्कीलपणे पाहत म्हणाला. मला खूप कामं आहेत मी जाते. ती उठून पळत बाहेर जाऊ लागली तसं आर्यनने तिचा हात धरून तिला उभं केलं. मला फसवून जाणार? शिक्षा नको द्यायला तुला. तो हसत तिचा सलज्ज चेहरा पाहून तो खूप खुश होता. आयुष्यात हे छोटे छोटे मोमेंट्स खूप मिस केले होते त्याने.
ती पळतच बाहेर निघून गेली. ती गेली तसं तो हसू लागला. वेडी कुठली. यार एवढं साधं नसावं तनू. मी गुंतून जातोय तुझ्यात. आर्यन हसत म्हणाला. त्याने हसत रोहितला कॉल केला. हॅलो रोहित, आर्यन here. हां बोल ना. आपल्याला रीनाची संपूर्ण माहिती हवी आहे. मी असं ऐकलंय सर्वेश आणि रीनाचं अफेअर होतं. मला सगळी इन्फॉर्मेशन लवकरात लवकर हवीय. पुढील काही स्टेप द्यायच्यात. हो चालेल, लवकर सांगतो तुला. रोहित म्हणाला आणि त्याने कॉल कट केला. आर्यनने मनाशी जे पक्कं केलं ते अंमलात आणायला सुरुवात केली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजच्या कथेचा हा भाग? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. पुढचा भाग आपण लवकरच पाहणार आहोत. धन्यवाद.